जे नांदेडचं जे काय आपण मागे जे काय समीकरण बघितले आजपर्यंत, हे जे काय राजकारण चालू आहे ते आओ चोरो भारो बांधे, आधा तुम्हारा आधा हमारा.
नमस्कार मंडळी, नांदेड सिटी न्यूजमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही I T I कॉर्नरवरती आलेलो आहोत आणि इथल्या यूथशी आम्ही थोड्याशा गप्पा मारणार आहोत. लोकसभा दोन हजार चोवीसचे खासदार कोण होणार आहेत? चला तर मग त्यांच्याशीच बोलूयात. काय वाटतं तुम्हाला की कोण होतील यंदाचे खासदार?
अ, सध्याला परिस्थिती परिस्थिती संभ्रमित आहे. अजून इथल्या एका पण जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी युवकांच्या आणि बेरोजगारीच्या प्रश्नावर त्यांची ठामपणे भूमिका दिलेली नाही. पण अ, सध्याला अशी परिस्थिती आहे की अशोक चव्हाण आज अ, भाजपमध्ये गेल्यामुळे बराचसा वर्ग हा नांदेडचा अ, ऑपोजमध्ये गेलेला आहे आणि वसंतराव चव्हाण यांची कंडिशन अशी आहे की ते लोकांपर्यंत ॲप्रोच होत नाही आहेत. त्यामुळे संभ्रम अवस्था आहे. अविनाश भोसेकरसुद्धा हे अभ्यासू कॅन्डिडेट सध्याच्या परिस्थितीमध्ये नांदेडमध्ये स्ट्रॉंगली चालत आहेत, पण त्यामुळे सध्या तरी अनप्रिडिक्टेबल आहे ही सिच्युएशन.
सो तुम्ही काही सांगितलं नाही की तुमचं मत कोणाला देणार आहात तुम्ही, कोण वाटतं तुम्हाला?
मत हे गुपित असतं, ते एवढ्या ओपनली सांगत नसतं, पण एक प्रोटोकॉल म्हणून.
तुमच्या काय एक्सपेक्टेशन आहेत जर कोणी आलं तर सपोज त्यांच्याकडून?
अ, नाही, अ, मुळात पहिली आहे की कॅन्डिडेट हा वेल एज्युकेटेड असला पाहिजे आणि हा म्हणजे मागच्या दोन्ही कॅन्डिडेट जे होते की अशोक चव्हाण असतील मागच्या वेळेस किंवा प्रताप पाटील चिखलीकर असतील, या दोन्ही लोकांकडे एकही प्रकारचं व्हिजन मला दिसलेलं नाही आणि या व्हिजनमुळे नांदेडचं जे प्रोग्रेस व्हायला पाहिजे होतं ते प्रोग्रेस झालेलं नाही. आणि आत्ता परिस्थितीमध्ये वसंत चव्हाणांविषयी आपल्याला काही सांगता येणार येणार नाही की त्यांना पण चान्सच भेटला नाही. आणि राहिला जो पण या कॅन्डिडेट विनिंग व्हावा असं वेल एज्युकेटेड असावं, त्याला विद्यार्थी, युवक आणि इथल्या नांदेडच्या व्हिजन नांदेडचं व्हिजन असावं, इथं औद्योगिक क्षेत्रामध्ये काही करता येईल का हे त्याची भूमिका असावा, असा कोणताही कॅन्डिडेट नांदेडकरांनी निवडून द्यावा.
ओके
जैसा कि दो हज़ार चौदह में जब इलेक्शन से पहले जो डीज़ल पैंतालीस रुपये था, पेट्रोल पचपन रुपये था और आज का भाव देखेंगे तो सब हंड्रेड रुपये के ऊपर चल गया। तो जिस तरीके से आप सब देख सकते हैं कि ऐसा नहीं है कि एक धर्म के लोगों को पेट्रोल पैंतालीस मिल रहा और एक धर्म के लोगों को हंड्रेड मिल रहा, ऐसा नहीं, सबको एक समान मिल रहा। तो हमाको इलेक्शन में मुद्दों से भटकाने का काम कर रही है आज की जो सत्ता में बैठी पार्टी है। तो हमें इलेक्शन में वोट इस आधार पर देना है कि एजुकेशन से रिलेटेड, रोज़गार से रिलेटेड, बेरोज़गारी से रिलेटेड, ना कि धर्म के लेकर। Thank you.
Okay, धन्यवाद.
आमचं मत आज सध्या वसंतराव चव्हाण साहेबाला आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत बी जे पीच्या खासदारांनी काहीच काम केलं नाही. फक्त मोठे मोठे उद्योगधंदा आणतो किंवा रेल्वेचे काहीच केलं नाही त्यांनी. वसंतराव चव्हाण साहेबांना एकदा संधी देऊन आपण बघू, ते काम करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि नांदेड जिल्ह्यात सध्या रस्त्याचे कामं सुरू आहेत. जे त्यांनी अ, महाविकास आघाडी सरकारमध्ये टेंडर आले होते, यांनी फक्त विकासाचं भूमिपूजन केलं, फक्त नारळ फोडले, दुसरं यांनी काही करू शकत नाहीत. महाविकास आघाडीमध्ये जे जे आलं होतं यांनी फक्त नारळ फोडले, बाकी यांनी काही केलं नाही.
आमच्या वसंतराव चव्हाण काँग्रेसला बस.
तुमचं मत वसंतराव चव्हाण. चला, खूप जण काही काही म्हणत असतात की विद्यार्थ्यांसाठी काहीही केलेलं नाहीये सरकारने. तुम्हाला काय वाटतं की कोणती सरकार येईल आणि त्या सरकारने विद्यार्थ्यांसाठी काय करायला पाहिजे?
अ, कसं आहे, यावेळेस मी एम I am पक्षाचा कार्यकर्ता आहे. एम I am पक्षानं इथं उमेदवारी दिलेली नाही आणि जे इथं उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, वंचित बहुजन आघाडी आणि भाजपचे, आम्हाला असं वाटते की हे तिन्ही जे उमेदवार आहेत ते अ, दमदार नाहीत. म्हणून यावेळेस मी एम I am पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे आमच्या पक्षाकडून काय कोणाला अ, पाठिंबा जाहीर झालेला नाही. जर अ, पाठिंबा जाहीर झाला, आम्ही त्याचं काम करू, अन्यथा आमच्याकडे अ, नोटा हा ऑप्शन आहे. सर्वात चांगला उमेदवार नोटा आहे, त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करू आम्ही.
धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला? तुमचं नाव?
माझं नाव अ, सुशील डॉक्टर सुशील लक्ष्मणराव गर्जे आणि मी नांदेडचाच आहे. अ, तर अ, आत्ता जी अ, लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, तर अ, मला असं वाटतं की आपण नेहमी नेहमी का बा प्रस्थापित पक्षांनाच का, अ, म्हणजे बी जे पी असो, काँग्रेस असो किंवा अन्य कोणतेही पक्ष असो, त्यांनाच का आपण मत दिलं पाहिजे? एखाद्या सामान्य उमेदवारामध्ये सुद्धा ते पोटॅन्शियल असू शकतं आणि तो पण अ, आपल्या लोकसभेत म्हणजे आपल्या अ, मतदारसंघाचं नेतृत्व संसदेत करू शकतो असं मला वाटतं. तर त्याच्यामुळं मी तर अ, अपक्ष अपक्षालाच उमे- मतदान करणार आहे. जसं माझ्या बहिणीने सांगितलं तर माझ्या भावाला करणार आहे. त्याच्यामध्ये ती नेतृत्व क्षमता आहे. आम्ही त्याला लहानपणापासून म्हणजे दहा प पंधरा वर्षापासून तो कार्यकर्ता म्हणून राजकारणातच आहे. त्याला चांगला अनुभव आहे राजकारणाचा. जर अ, तो कारण अ, संविधान संविधानानं प्रत्येकाला हक्क दिलेला आहे की आपण अ, म सहभागी होऊ शकतो, कम्पीट करू शकतो. तर त्याला तो अधिकार दिलेला आहे, तो त्या अधिकाराची अंमलबजावणी करत आहे. का का नाही करावं त्यांनी? तर त्याच्यामुळं मी तर त्यालाच वोट करणार आहे.
धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला, यंदाचे खासदार कोण होतील?
खासदार, मैं एक स्टूडेंट हूँ और मैं फर्स्ट टाइम वोट दे रहा हूँ, तो इससे रिलेटेड मेरे को ऐसा लगता है कि ऐसे खासदार होना चाहिए जो कि आज पिछले रिसेंट ईयर्स में अगर देखा जाए तो वायलेंस जो सोसाइटी के अंदर आज बहुत बढ़ गया है, तो वो वायलेंस को ख़त्म करने के लिए कोई एक ऐसा लॉ लेके आए, एंटी डिस्क्रिमिनेशन लॉ, जिसकी वजह से वो वायलेंस ख़त्म हो. दूसरा ये है कि स्टूडेंट के जो बैकवर्ड क्लास और माइनॉरिटीज़ स्टूडेंट है, उनके लिए एक फ्री एजुकेशन सिस्टम का एक एक्ट होना चाहिए, जो कि प्राइमरी लेवल से लेकर यूनिवर्सिटी लेवल तक उसको फ्री एजुकेशन होना चाहिए. थर्ड, मैं वो उस कैंडिडेट को सपोर्ट करूंगा या वोट डालूंगा जो कि आज के जो सोशियो इकोनॉमिक बैकवर्ड डिस्ट्रिक्ट्स है, उसके ऊपर जो फोकस करे, उनके ऊपर स्पेशल अटेंशन दे. और इसके बाद में जो इन्वायरमेंट के जो इश्यूज़ आ रहे हैं, इन्वायरमेंट सेफ्टी के इश्यूज, ये इश्यूज़ को सॉल्व जो कैंडिडेट करेगा तो उसको मैं सपोर्ट करूँगा. उसके बाद जो है सो आगे के जो कॉलेजेस के अंदर, यूनिवर्सिटीज़ के अंदर जो माइनॉरिटी स्टूडेंट है, उनके सेफ्टी और उनके प्रोटेक्शन के लिए कुछ ना कुछ लॉ होना चाहिए, ताकि जो आज कॉलेजेस के अंदर जो एनवायरनमेंट ख़राब हो रहा है वो एनवायरनमेंट को अच्छा रख सके।
पहिलं मत आहे का?
हां, माझं फर्स्ट टाईम वोटिंग आहे. माझं मत तर मी गुपित आहे, असं सांगू तर शकत नाही. मात्र माझं म्हणणं आहे की जे संविधानाची रक्षा करेल त्याला मत देणं बरोबर आहे. आणखीन जी लोकांची सेवा करेल त्यांना वोट देणं कंपल्सरी आहे, कारण दुसऱ्या व्यक्तीला देऊन देऊन काय अर्थ नाही.
म्हणजे तुमचं मत गुपित आहे.
हां, माझं मत गुपित आहे.
चला, आपल्यासोबत नांदेडमधली पहिली तरुणी आहे की ती तिचं मत सांगायला आलेली आहे. काय नाव आहे तुझं?
अ, माझं नाव सांची गर्जे.
पहिलं मत देणार आहेस तू?
अ, हां, लोकसभेला माझं पहिलं मत असणार आहे.
अच्छा, काय वाटतं तुला, कोण होतील खासदार यावेळेसचे?
अ, यावेळेस मला म्हणजे सद्यस्थिती जी पा सुरू आहे महाराष्ट्रात किंवा अख्ख्या भारतामध्ये, जे कोणी सत्ताधारक जे आहेत ना त्यांच्याशी एक तरुण म्हणून मी तर बिलकुल समाधानी नाही आहे. तर मला असं वाटतं की एक तरुण म्हणून आपण एका तरुणाला, युवकाला संधी द्यायला पाहिजे. अ, तर माझं मत अ, मी निखिल लक्ष्मणराव गर्जे ह्यांना देऊ इच्छिते. अ, कारण ह्याच एक म्हणजे ते माझे भाऊ आहेत हे कारण बिलकुल नाही. अ, तर त्यांनी ह्यापूर्वी अगोदर ग्रामपंचायत ग्रामपंचायत नि निवडणूक लढवलेली आहे, त्यात ते यशस्वीही झालेले आहेत. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याचं ते प्रतिनिधित्व करतात. माझी आईसुद्धा सं पंचायत समिती मेंबर होती, अ, तिथेही आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे. अ, तर मला वाटतं म्हणजे ते स्वतः इतकं काम केलेलं आहे ऑन ग्राउंड, त्यांनी सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे आणि मग त्यांना संधी का नाही द्यायला पाहिजे? आणि आपण इतके पाहिलेले आहेत आतापर्यंत सगळे, म्हणजे खूप सारे त्यांनी अ, त्यांना भरपूर अनुभवही आहे. पण आपण बघतो नांदेडमध्ये काय परिस्थिती आहे, जिकडे तिकडे प्लास्टिक असलेलं असतं. आम्ही दरवर्षी द नाही दर संडेला आम्ही प्लॉगिंग करतो, बघतो एक एक एका कॉर्नरला आम्ही जवळपास दोन तीन ड्राईव्ह घेतलेले असतील, तिथे प्लास्टिकच प्लास्टिक असतं. मग स्वच्छता, हेल्थ कोणाचं काम आहे? गव्हर्मेंटचं काम आहे ना ऑब्व्हियसली, पण ते त्यांनी त्यांचं काम करत नाही आहेत. मग आपण त्यांना इतकी दिवस संधी देऊन पाहिली तर काही फरक दिसत नाही आहे. तर मला वाटतं आपण एका युवकाला चान्स द्यायला पाहिजे आणि म्हणून मी त्यांना मत देणार असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला? तुमचं नाव काय वाटतं?
आदित्य हनुमंते माझं नाव. मी विद्या माझे पहिलं मतदान आहे लोकसभेला. तर मी विद्यार्थी असल्यामुळं मला असं वाटते की या बारीला वंचित बहुजन आघाडीला अ, अ, न- निवडून आली पाहिजे. कसं, कारण की महाराष्ट्रामध्ये पाहता किंवा इतर कोणत्याही अ, रा- भारतामध्ये बघा, अ, कोणताही राजकीय नेता असो किंवा कोणताही कार्यकर्ता असो, कोणीच एकनिष्ठ नाही आहे. त्यांच्या राजकीय अ, ते पार्टीमध्येच त्याच्या अ- अस्थिरता असल्यामुळे जनतेचे ते अ, कोणतेही सत्ताधारी पक्ष असो, ते जनतेकडे काय लक्ष आणि केव्हा लक्ष देणार आहेत? त्यांच्या त्यांच्याच अ, प आमदार खासदार एका पक्षामध्ये निष्ठावंत नाहीत. यामुळे त मी विद्यार्थी असल्यामुळे क- या बारीला मी प्रकाश आंबेडकर यांना साथ आणि नांदेडमध्ये अ, अविनाश भोसीकर हे निवडून येतील अशी अपेक्षा करतो आणि आम्ही सर्वांची इच्छा आहे.
काय वाटतं तुम्हाला, यंदाची सरकार कोणाची पडेल, कोणाची राहील?
नांदेडच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, जो काही काँग्रेस आणि बी जे पीची जे काही टक्कर आहे याच्यामध्ये आम्ही असं पाहतो की वंचित बहुजन आघाडी एकदम परफेक्ट उमेदवार आहे. कारण विचार करायचा झाला नांदेडच्या बाबतीत तर आतापर्यंत नांदेडच्या खासदारानं विद्यार्थ्याच्या बाबतीत विद्यार्थी म्हणून जबाबदारीने सांगतो की विद्यार्थ्याचा एकही प्रश्न संसदेमध्ये उठवलेला नाही, आवाज उठवलेला नाही. आणि जो काही दुसरा उमेदवार आहे तो बारावी पास आहे आणि एक सातवी पास आहे. त्याच घडीला वंचित बहुजन आघाडीचा डबल पी जी ग्रॅज्युएट आणि अ, वकिली व्यवसायामध्ये असणारा एक उमेदवार आणि रस्त्यावरला उमेदवार आहे चळवळीमधला. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील युवकांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील किंवा बेरोजगारांचे असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी हा एक आमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये वंचित बहुजन आघाडी नांदेडमध्ये लोकसभेला निवडून येईल अशी आमची अ, अ, सगळ्यांची इच्छा आहे.
मत?
मी निश्चितच आता मी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी, मी तर काँग्रेसलाच मत देणार आहे. काँग्रेसला मत देण्यामागचं कारण एकमेव असं आहे की गेली दहा वर्ष झाले आपण भारतीय जनता पार्टी हात सत्ता यांच्या हातात सत्ता दिली आहे. तर सत् यांनी भारतीय जनता पार्टीने जेव्हा सत्तेमध्ये नसताना त्यांनी जी आश्वासने आम्हा विद्यार्थ्यांना दिली होती की दोन कोटी त्यांनी विद्यार्थ्यांसाठी रोजगार देण्याचा ज्यांनी आपल्या अजेंडामध्ये मांडला होता, पण दोन कोटी तर सोडा, दोन लाखसुद्धा त्यांनी नोकऱ्या दिलेल्या नाहीत. आणि जे नोकऱ्या होते ते नोकऱ्या त्यांनी गुजरात अशा विविध ठिकाणी त्यांनी पाठवून दिलेल्या आहे. तर आता निश्चितच आम्ही यावेळेस त्यांना त्यांची जागा दाखविल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि यावेळेस काँग्रेस पक्षाची ही सर्व भारतामध्ये लाट आहे आणि निश्चितच काँग्रेस पक्ष हा पूर्ण बहुमताने येणार आहे.
ओके, धन्यवाद.
जे नांदेडचं जे काय आपण मागे जे काय समीकरण बघितले आजपर्यंत, हे जे काय राजकारण चालू आहे ते आओ चोरो भारो भांदे, आधा तुम्हारा आधा हमारा असं एक राजकारण आहे. म्हणजे सामान्य जनतेने नेमकं मतदान कुणाला करावं हे नेमकं आपल्याला सांगता सांगता येणार नाही. कारण की आज आपण ज्यांना मतदान करत आहोत ते दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात जात आहेत. जर राजकीय नेतृत्व आपला स्वार्थ साधत असतील तर जनतेने कुणाला मतदान द्यावं ही संभ्रमाची परिस्थिती तयार झालेली आहे. मग त्यामुळं आता आमच्यासमोर एक प्रश्न असा आहे की म जे काय उमेदवार आहे तो तर वेल एज्युकेटेड असावाच, परंतु एक तळागाळातला असावा, ज्याला म्हणजे जनतेची जे काही उणेधुणे आहेत ते त्यांना माहीत असावेत, गरजा माहीत असाव्यात, असा उमेदवार असावा, एवढीच एक आमची मनोकामना आहे.
अच्छा, फर्स्ट टाइम बोलताय, फर्स्ट टाइम वोटर आहेत हे, कसं वाटतंय?
तसं तर वोट कोणाला द्यावं याचे याची मला मी संभ्रम अवस्थेत आहे, परंतु एक सांगू शकतो, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना त्यांना त्यांची जागा दाखवण्याकरता मी माझ्या फर्स्ट टाईम वोटची यूज करेन.
अच्छा, अजून काय सांगशील आपल्या स्टुडंटसाठी यांनी काय केलं पाहिजे कोणी जर खासदार निवडून आले तर?
स्टुडंटसाठी पहिल्यांदा तर त्यांनी अ, म्हणजे अ, जे फी बी फी विवर आहेत त्याच्या त्याच्याकरिता त्यांनी अ, आर्थिक कॅटे आर्थिक कॅटेगरी ठेवली पाहिजे आणि स्टुडंटसाठी जे काही जे रोजगार आहेत त्याच्यासाठी त्यांनी इंडस्ट्री आणली पाहिजे. शिक्षण चांगलं करण्याकरिता हे जे होणारे जे खासदार आहेत त्यांचे मुलंसुद्धा गव्हर्मेंट कॉलेज किंवा शाळेत शिकले पाहिजेत, जेणेकरून ते कॉलेज शाळा सुधार सुधारेल असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद.